संगमनेर तालुक्यातील जवळे बाळेश्वर येथे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे आमदार चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे यशस्वी आयोजन 16 ते 20 जानेवारी दरम्यान करण्यात आले होते. युवकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेला खेळाडू व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या भव्य क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभास आमदार डॉक्टर किरण लहामटे उपस्थित होते व त्यांच्या हस्ते विजेत्या व उपविजेत्या संघांना बक्षीस वितरण करण्यात आले आहे. सदर पठार भागातील क्रिकेट स्पर्धेत एकूण 40 संघांनी सहभाग नोंदवला होता. या चुरशीच्या व अत्यंत अटीतटीच्या लढतीत प्रथम क्रमांक हंगेवाडी 11 यांनी पटकावला असून द्वितीय क्रमांक कानूर पठार पारनेर 11, तृतीय क्रमांक कोल्हेवाडी 11 व चतुर्थ क्रमांक जवळे बाळेश्वर 11 यांनी पटकावला आहे. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना ग्रामीण भागातील युवकांमध्ये क्रीडा संस्कृती रुजविण्यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या असल्याचे मत व्यक्त केले आहे. या कार्यक्रमास अक्षय आभाळे, सुरेश नवले, महिपाल देशमुख, ग्रामपंचायत सदस्य अजय बांबळे, रोहित बर्वे, विमलताई गोंदे, मालतीताई भारती, शांताताई घोडे, अनिताताई माळी, लताताई गोंदे, भास्कर भारती, सतीश माळी, सुदाम शिंदे, विशाल शिंदे, सागर कवठे, अभिषेक पांडे, दत्तू घोडे, अतुल कवठे, सुखदेव लहांगे, श्रीकांत चिखले, अजित कवठे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे यशस्वी आयोजन ओम खराटे, राहुल खराटे, पुरुषोत्तम देवडे, अजित पांडे यांनी केले. आयोजन समितीच्या उत्कृष्ट नियोजनामुळे स्पर्धा शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवर, खेळाडू व ग्रामस्थांनी आयोजकांचे अभिनंदन करत पुढील वर्षीही अशाच मोठ्या प्रमाणात स्पर्धा आयोजित करण्याची मागणी केली आहे. एक्सप्रेस न्यूज संगमनेर प्रतिनिधी अजय बांबळे, संगमनेर.